मित्र हो, सस्नेह नमस्कार. यशोगाथा या प्रेरणादायी मालिकेचा आज चौथा भाग घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. तरुणांना तुमच्यासमोर सादर करणं, ज्येष्ठांचा अनुभव तुमच्याशी शेअर करणं, प्रेरणा देणं आणि उचित ध्येयापर्यंत पोहोचणं हा आपल्या यशोगाथा या मालिकेचा एक ध्येय आहे, उद्दिष्ट आहे. आज मी तुमच्यासमोर अशा तरुणाला निमंत्रित करणार आहे की ज्याला एकोणाविसावे वर्ष नुकतंच लागलेलं आहे आणि त्याने भारतीय सैन्य दलामध्ये अत्यंत मानाचं समजलं जाणारं सोल्जरटेक्निकल हे पद पटकावलेलं आहे. मी विनंती करतोय तुमच्यासमोर येण्यासाठी अनिकेत ज्ञानेश्वर गाडेकर या विद्यार्थ्याला. Yes Aniket, welcome.
Thank you sir, thank you very much.
तुझा स्माईल जरा फारच सुंदर दिसू लागलं.
हो सर, मग आता खुशी खुशी झालीच ना सर.
बढिया. मी अगोदर अनिकेतचा सत्कार करतो, सन्मान करतो आणि नंतर त्याला विनंती करेल की तुमच्याशी त्याने संवाद साधायचा आहे. अनिकेत, खरोखर तुझं मनपूर्वक स्वागत. यश मोठं आहे
Thank you sir, thank you, thank you sir,
आणि हे पुस्तक आहे,
thank you sir.
म्हणजे पुस्तकाने मस्तक सुधारतं.
अच्छा,
तुझं सुधारलेलं आहे, तू ते पुस्तक वाचलेलंच असेल, वापरलेलंच असेल.
हो, वापरलेले सर तुमचं. हो सर.
बढिया बढिया. असं दे, असं ते, असं दे, दे त्याच्याकडे दे. तर मित्र, हा अनिकेत आहे आणि हा अनिकेत अशा गावामधून आलेला आहे की ज्या गावात भारतीय स्वातंत्र्याचा अगदी सुवर्ण महोत्सव साजरा झाला नव्हे तर भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवही साजरा झाला, पण आजही महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची बस त्याच्या गावाला जात नाही. अशा मोहंद्री, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून हा आलेला आहे. मी अनिकेतला विनंती करतोय की तू तुझा परिचय अगोदर या ठिकाणी द्यावा.
नमस्कार, माझं नाव अनिकेत ज्ञानेश्वर गाडेकर. मी मोहंद्री या गावाचा रहिवासी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. नुकत्याच तेवीस तारखेला लागलेल्या रिझल्टमध्ये माझं सोल्जरटेक्निकल म्हणून या पदा सोल्जरटेक्निकल म्हणून निवड झाली. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, माझं एकदम छोटं, अगदी छोटं गाव, अगदी चाळीस ते पंचेचाळीस घरांचं माझं छोटं मोहंद्री म्हणून गाव आहे. त्या खेड्यातला मी त्या खेड्यातला मी पिशोर पिशोर या गावाच्या अगदी दोन किलोमीटर दोन किलो मीटर अंतरावर माझं मोहंद्री हे खेडं खेडंगाव आहे. त्या खेडेगावातून मी पहिला सोल्जरटेक्निकल या पदावर माझी निवड झाली. <clears throat> माझी निवड झाली.
अनिकेत, तुझ्या या इंट्रोडक्शनमधनं लक्षात आलं की तू पहिला सोल्जरटेक्निकल आहे.
हो, सोल्जरटेक्निकल. माझ्या गावातून मी पहिला सोल्जरटेक्निकल आहे. आर्मी झालेला आहे, पण सोल्जर टेक्निकलमधून.
बर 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 हे सोल्जरटेक्निकल नेमकं काय असतं जरा सांगशील का?
हां, सोल्जर टेक्निकल. सोल्जरटेक्निकल हे टेक्निकल फील्डमध्ये राहतात, जसं कम्युनिकेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी हे हे कामं पुढं पुढं चालून करावं लागतात. याचा से सोल्जर टेक्निकलचा हा सिलेबस थोडा टफ असतो, म्हणजे याची एक्झाम थोडी टफ असते.
अच्छा,
त्या म्हणजे ट एक्झामनुसारच याचे पुढे पुढं त्या सोल्जर टेक्निकलचे कामं असतात, म्हणून त्याला सोल्जरटेक्निकल असं नाव दिलेलं आहे.
गुड. तर हे जे प्रेक्षक आहेत ना, या प्रेक्षकांना दोन प्रकारच्या अटी शर्थी माहीत असायला हवा.
हां
एक आहे फिजिकल आणि त्या फिजिकलमध्येच मेडिकल आणि दुसरं आहे एक्झाम.
हां मेडिकल करेक्ट, एक्झाम.
तर तू अगोदर फिजिकलविषयी सांग की नेमकं फिजिकल काय आवश्यक असतं सोल्जरटेक्निकल या पदासाठी.
अच्छा अच्छा, ठीक आहे, ठीक. सोल्जरटेक्निकल या पदासाठी फिजिकल तुम्हाला सोळाशे मीटर हे पाच तीस पाच तीस पाच मिनटं तीस सेकंदाच्या आत कंप्लीट करावं लागतं. तेव्हा तुम्ही ग्राउंड क्वालिफाय होता. त्यानंतर तुमचं तुम्हाला सो म्हणजे तुमच्या हातावर शिक्का दिला जातो, फर्स्ट पर्ची सेकंड पर्ची. पण त्याला फर्स्ट पर्ची सेकंड पर्ची मॅटर करत नाही. सोल्जरटेक्निकल या पदासाठी ग्राउंडचे मार्क हे गृहीत धरले जात नाही. त्यानंतर तुम्हाला पुलअप्ससाठी बोलवलं जातं. तुमचे दहा पुलअप्स घेता, ते सहा सहा पुलअप्स मारले तर तुमचे पुलअप्स क्वालिफाय होत्या. सहाच्या कमी जर तुम्ही मारले तर तुम्ही डिस्क्वालिफाय ठरवलं जाता. त्यानंतर तुम्हाला झिगझॅग लाईन राहते, त्या झिगझॅग लाईनवर चालावं लागतं. झिगझॅग लाईनवर चालल्यानंतर तुम्हाला स चाळीस सिटअप्स काढावं लागतात. चाळीस सिटअप झाल्याच्यानंतर तुम्हाला हाईट, वेट आणि चेस्टसाठी नेलं जातं. त्यानंतर तुमचं हाईट, वेट, चेस्ट घेता. हाईट व वन सेवन्टी सेंटीमीटर घेता सोल्जर टेक्निकलसाठी. कधी कधी एक वन सिक्स्टी एट बी एक वन सिक्स्टी एट पण चालते. त्यानंतर तुमचं हाईटनुसार वेट घेता. हाईटनुसार वेट मिनिमम फिफ्टी अबाव असलंच पाहिजे वेट. त्यानंतर तुमची चेस्ट घेत्या. चेस्ट सेवन्टी एट अबाव असलीच पाहिजे. सेवन्टी अबाउट अबाव असली सेवन्टी एट अबाव असली पाहिजे आणि फुलवून तुमची पाच सेंटीमीटर भरली पाहिजे तिथं. त्यानंतर तुम्हाला थोडा वेळ बसून ठेवलं जातं आणि नंतर तुम्हाला मेडिकल पर्ची मेडिकल पर्ची दिली जाते आणि तुम्हाला मेडिकलची तारीख डेट दिली जाते. मेडिकलची डेट दिल्यानंतर तुम्हाला मेडिकलसाठी बोलवलं जातं. त्यानंतर तुमचं मेडिकल होतं. मेडिकल झाल्यानंतर मेडिकल पायाच्या अगदी पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत तुमचं पूर्ण मेडिकल घेतलं जातं. त्या मेडिकलमध्ये तुम्ही फिट असाल तर तुम्हाला फिटची पर्ची दिली जाते आणि जर अगर अगर तुम्ही अनफिट असाल तर तुम्हाला रिमेडिकलसाठी पुण्याला जावं लागतं. पुणे किंवा नगर या कुठेही कोणत्याही शहरात जिथे कमांड हॉस्पिटल असेल आर्मीचं तिथं तुम्हाला पाठवता पाठवता. त्यानंतर त्यानंतर मेडिकल फिट पर्ची असले झाले ते सांगता की फा जे जागेवर फिट असले त्यांना सांगता की तुम्ही फायनल मेरिटची वेट करा आणि जे अनफिट असले त्यांना रिमेडिकलसाठी एखादं कमांड हॉस्पिटलचं सेंटर देता. त्यानंतर जे रिमेडिकलसाठी दिले गेलेले असतात त्यांना कमांड हॉस्पिटलला गेल्यावर ते पण काही जण फिट होता, काही जण अन काही जण अनफिट होता. मेजर पॉईंट हा कधीच फिट होत नसतो. मेजर पॉईंट नसला तर सगळे म्हणजे बाकी सर्व फिट होऊन जाता.
त्यानंतर त्यानंतर माझी एक्झाम एक्झाम असते. सोल्जर टेक्निकलची एक्झाम ही खूप टफ असते. सोल्जर टेक्निकलची एक्झाम ही एअरफोर्स, नेव्ही या या लेवलची असते. सोल्जर टेक्निकलचा सिलेबस हा फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ हे कंपल्सरी आणि याच्यावरच पूर्ण त्याचा सोल्जर टेक्निकल एक्झामचा भर असतो. तुमचं फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ हे जर तुमचं कॉन्फिडन्सली पक्का असेल तर तुम्ही सोल्जर टेक्निकल या पदाचा पेपर आरामशीर म्हणजे इझिली पार करू शकता. सोल्जर फिजिक्स फिजिक्सचे मिनिमम पंधरा क्वेश्चन, मॅथचे पंधरा क्वेश्चन आणि केमिस्ट्रीचे दहा क्वेश्चन, बाकी रिजनिंग फा फाईव्ह क्वेश्चन आणि त्यानंतर G K G S five question असे एक्झामचा पॅटर्न असतो. फिजिक्स आणि मॅथ या दोन्ही विषयाला इथं जास्त महत्त्व दिलं जातं आणि तुम्ही याचा क्रायटेरिया बारावी पासवर आहे. बारावी पास जर तो जर तुम्ही बारावी क्वालिफाय कर केलेली असली तर तुम्ही सोल्जर टेक्निकलला अप्लाय करू शकता. बारावी पासमध्ये बी क्रायटेरिया असा आहे की पन्नास per subject physics, chemistry, math या तिन्ही सब्जेक्टमध्ये फिफ्टी अबाव मार्क्स मार्क्स तुमचे असले पाहिजे, कंपल्सरी आहे. त्या जर फिफ्टी फिफ्टीपेक्षा कोणत्याही विषयात कमी मार्क्स असले तुम्ही तर तुम्ही सोल्जर टेक्निकलला फॉर्म अप्लाय करू शकत नाही. सेम ॲज it is जसं नेव्हीचं, एअरफोर्सचं जसं से पॅटर्न, एक्झामचा पॅटर्न आहे, सेम तसंच सोल्जर टेक्निकलचं आहे. याचा एक्झाम थोडा टफ असतो. एक्झाम दोनशे मार्काचा असतो. तुम्हाला क्वालिफाईंग ऐंशी मार्क असले तर तुम्ही ग्राउंडसाठी क्वालिफाय होता. पहिली एक्झाम होते, एक्झामच्या नंतर तुमचं ग्राउंड होतं, ग्राउंडच्या नंतर मेडिकल, मेडिकलच्या नंतर फायनल मेरिट लिस्ट लागते. मेरिट मेरिट लिस्ट लागल्यानंतर तुमचं फायनली सिलेक्शन होऊन जातं आणि तुम्हाला डॉक्युमेंटसाठी नंतर पुढ बोलवलं जातं. पुढचा प्रोसेस चालू असतो.
एका दमात सगळंच सांगितलंय तू. फिजिकल सांगितलं, मेडिकल सांगितलं, एक्झाम सांगितलं, म्हणजे वंदे भारतपेक्षाही तुझा एक्सप्रेस सुसाट सुटला.
हो सर.
अगदी व्यवस्थित माहिती त्याने तिन्ही प्रकारची या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्याच्याकडे बघितलं तर असा हडकुळा दिसतो तो हडकुळा, परंतु हे कमावलेलं शरीर आहे आणि जे शरीर कमावलेलं असतं ते टिकाऊ असतं, टाकाऊ नसतं. आणि ते शरीरही आहे आणि केवळ शरीरच चांगलं असून चालत नाही, बुद्धीही तल्लख पाहिजे. आणि त्याच्यामुळेच त्यांना पेपर कसा असतो, त्याची पात्रता काय, किती मार्क्स मिळवायचे याची भन्नाट माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आता तो सोल्जर जी डी म्हणून, सोल्जर टेक्निकल म्हणून रिक्रुटमेंट झालेला आहे.
टेक्निकल म्हणून हो. हो, सोल्जर टेक्निकल.
तर आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं की बाकी आहे?
नाही, बाकी सर. एकोणतीस तारखेला मला तारीख दिलेली डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी.
अच्छा,
त्या दिवशी डॉ सेंटर आरोला जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे.
गुड. आणि आता ते व्हेरिफिकेशन म्हणजे ते फायनल होणारच आहे, होणारच आहे.
होऊनच जातं, होऊनच जातं, यात त्यात काही अडचण नाही, त्यात काही अडचण.
हां, तर दुसरं असं मला सांग की हे झाल्यानंतर किती दिवसांचं, महिन्यांचं किंवा वर्षांचं प्रशिक्षण तुला राहील?
सर, मला ट्रेनिंग असते सात महिन्याची. नंतरला माझं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, मला ते तारीख देतील डिस्पॅच कधी व्हायचं. डिस्पॅच तारीख आली मला सेंटरला सेंटर भेटेल, त्या सेंटरला जावं लागेल.
Good good
सेंटरला गेल्याच्यानंतर मला सात महिने तिथं ट्रेनिंग करावं लागेल.
गुड.
त्यानंतर मग माझी कसम परेड होती.
कसम परेड त्या फ पूर्ण फॅमिलीला घरून बोलावता, त्यांच्यासमोर कसम परेड घेतले जाते.
बढिया बढिया बढिया,
कसम परेड झाली, त्यानंतर मला सात ते आठ दिवस तिथं थांबावं लागतं. नंतर मग मला ते एक महिन्याची लीव देता घरी घरी येण्यासाठी.
गुड
त्यानंतर मग माझी पोस्टिंग होते.
गुड गुड. कसम पिरियड म्हणजे शपथ घ्यायची असते.
शपथ शपथ घ्यायची, शपथ घ्यायची, शपथ घ्यायची हा हेच की तू आता देशसेवेसाठी आला, गद्दारी करणार नाही, असं असं कसम परेड सगळं सर.
कशाची शपथ घ्यायची? बर बर बर. म्हणजे आपण शालेय जीवनामध्ये म्हणतो सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा, तर ते तुला त्या ठिकाणी फर्ज निभवायचा आहे, होय की नाही?
हां स हिंदुस्थान हमारा, राईट सर, करेक्ट. फर्ज निभावायचा आहे तो तो पुरेपूर इमानदारीनं प्रामाणिकपणे निभावशील असं.
आणि निभाव तो निभावणारच आहे. हा विद्यार्थी आहे आपला आणि हा त्या पद्धतीनं निभावेल.
हो मी तर नक्कीच निभावणार.
आणि तुम्हाला सांगू का, त्याच्याकडला अजून दाढीही फुटली नाही त्याला. अत्यंत कोवळं वय आहे, एकोणावीस म्हणजे सुरू केलेली आहे आणि तेव्हा ही जागा पटकावलेली आहे. यश हे खूप मोठं आहे आणि हे यश जरी मोठं असलं तरी ते टिकवणं महत्त्वाचं आहे आणि ते तो टिकवणारसुद्धा आहे. येथे माझा आणखी एक विद्यार्थी आहे आणि तो विद्यार्थी तुला काय एक प्रश्न विचारणार आहे.
अमोल.
माझा अमोल नावाचा विद्यार्थी आहे, अमोल जाधव, आणि तो तुला प्रश्न विचारतो. बघू अमोल किती अनमोल प्रश्न विचारतो ते.
ठीक.
इंडियन आर्मीमध्ये कधी पॉईंट दिला तर तो क्लिअर हो केला जातो का?
हां, जर मेजर पॉईंट असला तर तो क्लिअर होत नाही. जर मेजर पॉईंट नसला तर तो प्रीमेडिकलला फिट होऊन जातो, काय अडचण.
इंडियन आर्मीमध्ये कधी प पॉईंट दिला तर तो काढला जातो का म्हणजे?
जर सर मेज मेजर पॉईंट असला तर तो फिट होत नाही. रिमेडिकलला सुद्धा तो फिट होत नाही. जर मेजर पॉईंट असला तर तो फिट होतो. रिमेडिकलला गेल्यावर तो मेजर पॉईंट मेजर पॉईंट नसला तर तो फिट होऊन जातो तिथं.
आणि सोल्जर टेक्निकलमध्ये हाईटसाठी काही सूट आहे का?
हाईटचा क्रायटेरिया त्याला मिनिमम वन सिक्स्टी एटच्या अबाव पाहिजेच. का काही काही ठिकाणी ते वन सेवन्टी घे घेता, पण वन सिक्स्टी एट मॅनेज करून घेतात ते, पण ॲक्युरेट हाईट घेता.
आणि पेपरसाठी तर मार्क किती पाहिजे क्वालिफाय होण्यासाठी?
क्वालिफाय होण्यासाठी पेपरला तुला ऐंशी अबाव मार्क असले तर तू क्वालिफाय. जर तुला ऐंशीच्या खाली असला तर तू डिस्क्वालिफाय पेप म्हणजे एक ग्राउंडसाठी, ग्राउंडला तुला बोलावलं जाणार नाही. तू ऐंशीच्या वर तुला ब्याऐंशीसुद्धा असले तर तू पेपरसाठी ग्राउंडसाठी क्वालिफाय.
आता मला एक सांगशील की यश तुझं मोठं आहे आणि तू अशा गावातून आला, पूर्ण शेतकरी कुटुंब आहे, दारिद्र्य रेषेच्या खाली आहे, शेती पण विकलेली आहे.
हो.
शेती विकली का?
हो सर, शेती विकली, याच वर्षी विकली.
बरं, आता आता ती शेती परत घेशील तू <laughs> आणि क्षमतेवरती घ्यायची आहे.
हो सर, नक्कीच नक्कीच घ्यायचीच आहे मला. माझं क्ष क्षमतेवर घ्यायची माझ्या, जे मला हसत होते त्यांच्या जिद्दीवर मला शेती वापस घ्यायची.
बढिया बढिया, गुड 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 गुड. म्हणजे काय आहे, हम है अपने आप हर परिस्थिती के बाप. ती उमंग, ती जिद्द मनामध्ये ठेवायला पाहिजे. आणि एक नियम आहे आकर्षणाचा, अगर किसी चीज़ को आप पूरे शिद्दत से चाहो तो पूरी कायनात उसे आपसे मिलाने में जुट जाती है.
करेक्ट आहे सर.
याला लागले नाही ते काय घ्यायचंय परत,
शेती घ्यायची सर मला वापस.
कारण शेतकऱ्याच्या मुलाला माहीत असतं शेतीची किंमत काय आहे आणि म्हणून त्याला मी त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. मला एक सांग अनिकेत, हे जे यश मिळालं तर ह्या यशाचं श्रेय तू नेमकं कुणाला देशील? कुणाचा मोठा हातभार, सहभाग, सपोर्ट यासाठी झालेला आहे?
यशाचं भागीदार आणि यशाचे सगळे म्हणजे जे हे जे यशाचे सन्मानाचे मा मानायोग्य आहे ते माझी सगळी फॅमिली, माझा परिवार आहे सर. माझे वडील, माझी मम्मी, माझा भाऊ आणि माझ्या दोन्ही बहिणी, त्यांनीच मला मनापासून आणि त्यांनी इमानदारीने मला साथ दिलेला आहे सर. बाकी मी कोणाला श्रेय देऊ शकत नाही. मला कोणच मदत नाही केलेली माझ्या फॅमिलीशिवाय. खरंच मला फॅमिलीचाच सपोर्ट लाभला आणि त्या त्यामुळे मी इथपर्यंत आहे.
हम्म,
मला बाकी कोणाचा सपोर्ट कोणाचाच काहीच नाही. वडिलांनी मला पैशाची कमी पडू दिली नाही.
हम्म, हम्म,
तुला जिथं जायचं, जे करायचं ते करायचं ते कर.
हम्म, हम्म, हम्म,
वडिलांनी मला कधीच असं माघार घेतलं नाही. आणि त्यात माझा भाऊ, मोठा भाऊ आहे माझा, तो मला प्रत्येक गोष्टीवर प्रत्येक वळणावर समजून सांगायचा की असं असं करू नको, तसं करू नको, असं कर, इथं चाल, तिथं चाल.
हम्म, हम्म, हम्म.
तो शेतात पण मला जास्त काम करू द्यायचा नाही की माझ्या माझ्या माझं जे काम आहे तो करून घ्यायचा.
अच्छा.
तो म्हणायचा, तू भैया तू अभ्यास कर फक्त, मग तू भरती झाला तर आपल्या घराचं सगळं कल्याणच कल्याण होईल.
बर बर Good good.
त्याच्या हिमतीवर आणि वडिलांच्या हिमतीवर मी आज इथपर्यंत आहे.
त्याच्या पोरासोराकडेही पाहायचे आहात तुला.
हो, बघाल नक्कीच सर, <laughs> बघाल.
<laughs>
त्याचं एज्युकेशन चालू आहे अजून.
गुड गुड.
<laughs>
म्हणजे त्याचाही कार्यक्रम झालेला नाही का?
नाही, त्याचं एज्युकेशन चालू आहे सर अजून. तो मोठा आहे, तो अजून शिकत आहे तो अजून.
बरं, ठीक आहे, हरकत नाही, हर हरकत नाही. तर कुटुंब जर सोबत असेल तर पोरांना यश मिळवण्यासाठी एक महत्त्वाचा जो वैशिष्ट्य आहे किंवा महत्त्वाचा आपण त्याला म्हणूया की एक टप्पा आहे, तो पूर्ण झालेला असतो. आपण याच्या ह्या शिकवणुकीतून हे ही शिकवण, हा बोध या ठिकाणी घेऊया. शेवटचा प्रश्न, पुढचं स्वप्न काय?
माझं स्वप्न आहे सर आता आता एक तर ट्रेनिंग कंप्लीट करून घ्यायची, त्यानंतर मला थांबायचं नाही.
हं, हं.
मला यातच सोल्जर टेक्निकलमध्ये सी ओ मेजर या पदावर आणखी वरती जायचं आहे सर.
गुड.
मला थांबायचं नाही सर इथून पुढेही.
हं,
आणि लवकरच मला माझी शेती, पहिले मला शेती वापस घ्यायची, बाकी माझ्या हाऊसमधून नंतर मी पूर्ण करेन, पण मला माझ पहिले माझी शेती वापस घ्यायची हे माझं टार्गेट आहे.
हं, हं.
जेव्हा माझं हे टार्गेट पूर्ण पूर्ण होईल तेव्हाच मी समजाल की मी खरं आज यशस्वी झालो, सक्सेसफुल झालो.
बढिया बढिया, बहुत बढिया. म्हणजे स्वप्न ठेवायचं, त्या स्वप्नासाठी झोकून द्यायचं आणि ते स्वप्न पूर्ण करायचं. अशा प्रकारचे एक वज्रमूठ अनिकेतनं बांधलेली आहे आणि तुझं ते स्वप्न, तुझं ते ध्येय पूर्ण होईल अशा प्रकारच्या सदिच्छा, शुभेच्छा आपल्या डॉक्टर संजय गायकवाड यूट्यूब चॅनलच्या सर्व प्रेक्षकांच्या वतीनं तुला देतो. तुझं मनपूर्वक अभिनंदन करतो. Hearty congratulations.
धन्यवाद sir, thank you, thank you very much sir. <laughs> तुम्ही मला इथपर्यंत ही बोलायची संधी दिली त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद सर. माझा अनुभव तुम्हाला म्हणजे तुम्हाला मी सांगू शकलो आणि माझा संघर्ष कसा आहे हे तुम्हाला सांगू शकलो त्याबद्दल धन्यवाद सर तुमचे.
गुड, बढिया.